नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आज आपण प्रयत्न प्रमाद पद्धती याविषयीची जी काही राहिलेली माहिती आहे या माहितीचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, पाठीमागील व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न प्रमाद पद्धती किंवा ट्रायल अँड एरर मेथड, चुका आणि शिका पद्धती की जी पद्धती थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञानं मांडली होती आणि थॉर्नडाईकनं जी काही ही पद्धती सांगितली होती की ज्याच्यामध्ये संवेदना आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद यांच्यातील साहचर्य संबंध हाच त्याचा पाया आहे, अशा पद्धतीचं प्रतिपादन त्यानं केलं होतं. आणि ही जी पद्धती होती या पद्धतीच्या माध्यमातून एखाद्या विद्यार्थ्याला किंवा एखाद्या व्यक्तीला आपण सवयी लावू शकतो किंवा सवयी मोडू शकतो आणि त्यासाठी चेतक आणि प्रतिसाद यांच्यामधले असणारे संबंध जे आहेत हे संबंध तुम्ही किती दृढ करता किंवा किती क्षीण करता याच्यावरून त्या सवयी विकसित होतात किंवा सवयी मोडल्या जातात. आणि म्हणून या उपपत्तीला SR अनुबंध उपपत्ती किंवा साहचर्यवादी उपपत्ती असं देखील म्हटलेलं होतं, हे आपण बघितलेलं आहे. त्यानंतर थॉर्नडाईकनं अध्ययन म्हणजे विशिष्ट सवयी लावून घेणं होय अशा प्रकारची एक व्याख्या केली होती. आणि या सवयी लावून घेत असताना या चेतक आणि प्रतिसाद यांच्यामधील साहचर्य संबंध आपण जेवढे अधिक दृढ करू तेवढ्या सवयी लागतात आणि जेवढे क्षीण करू तेवढ्या सवयी कमी होतात, हे आपण बघितलं होतं. आणि अध्ययन घडण्यासाठी, अध्ययन चांगले होण्यासाठी हे अनुबंध बळकट करणं अतिशय गरजेचं आहे, हे देखील आपण पाहिलं होतं. त्यानंतर अध्ययन म्हणजे नवीन वर्तन प्रणाली घडवून आणणे होय अशा पद्धतीनं देखील थॉर्नडाईकनं आपलं मत प्रकट केलं आहे. आणि ज्याच्यामध्ये चुका टाळत टाळत प्रयत्न करीत राहणे आणि त्याद्वारे नवीन वर्तन प्रणाली घडवून आणणे म्हणजे अध्ययन होय अशा प्रकारचा अर्थ त्यानं अध्ययनाचा सांगितला. आणि त्या संदर्भात त्यानं एक प्रयोग जो केला होता तो प्रयोगसुद्धा आपण बघितला की मांजर आणि मासा प्रयोग त्यानं केला होता की ज्या प्रयोगामध्ये एक मांजर जे आहे हे मांजर भुकेलेले मांजर एका पझल बॉक्समध्ये कुटपेटिकेमध्ये त्याला कोंडून ठेवलेलं आहे. त्याच्या बाहेर एक प्लेट आहे आणि त्या प्लेटीमध्ये मासा ठेवलेला आहे आणि मांजर हे दार उघडून हा मासा कशा पद्धतीनं हस्तगत करतो हे पाहणं या प्रयोगाचा हेतू होता. आणि हा प्रयोग करत असताना मग त्याला असं लक्षात आलं, निरीक्षण आलं की सुरुवातीला मांजर अनेक प्रकारच्या हालचाली करते, अनावश्यक हालचाली करते आणि ह्या अनावश्यक हालचाली करत असताना चुकून त्याचा पाय या बटनावर पडतो आणि चुकून त्याचा पाय या बटनावर पडल्यानंतर हे दार उघडलं जातं आणि तो बाहेर येऊन हा मासा हस्तगत करण्याचं काम करतो. म्हणजेच काय, की योगायोगानं किंवा चुकून सुरुवातीला पाय पडला, मात्र नंतर अनेक वेळा जेव्हा हे प्रयोग केले तेव्हा त्या प्रयोगाच्या माध्यमातून ते जे मांजर होतं हे मांजर बटनावर पाय ठेवून दार उघडायला शिकलं आणि बाहेर येऊन मासा हस्तगत करायला शिकलं. तर अशा पद्धतीनं त्याचं विश्लेषणसुद्धा आपण बघितलं की अन्न ही त्याची गरज होती आणि त्यामुळं प्रेरणा बनली आणि त्यासाठी त्यानं मग अनेक प्रकारच्या हालचाली केल्या. सुरुवातीला योगायोगानं यश प्राप्त झालं, मात्र नंतर अनावश्यक हालचाली कमी झाल्या आणि त्याचं ध्येय जे आहे ते ध्येय साध्य झालं. आणि आपण देखील व्यवहारामध्ये अनेक प्रकारचं कौशल्य जे आहे हे याच पद्धतीनं शिकतो. उदाहरणार्थ पोहणे, स्वयंपाक करणे, सायकल चालवणे, टायपिंग करणे, वेगवेगळ्या प्रकारचे क्रीडा कौशल्य, खेळ, हे सर्व उदाहरणं आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. त्यानंतर या प्रयत्न प्रमाद पद्धतीमध्ये काही टप्पे आहेत की ज्या टप्प्यांच्या माध्यमातून प्राण्याचं किंवा व्यक्तीचं अध्ययन घडतं, अशा पद्धतीचं मत थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञानं व्यक्त केलेलं आहे. तर हे टप्पे कोणते आहेत तर बघा, त्यातला पहिला टप्पा आहे हेतू समोर असणे. म्हणजे अध्ययन घडण्यासाठी सर्वात मुख्य प्रमुख बाब कोणती आहे तर त्या अध्ययनासंदर्भातला हेतू त्या व्यक्तीच्या, त्या प्राण्याच्या समोर असला पाहिजे. जसं आपण मांजर आणि मासा प्रयोग बघितला की ज्याच्यामध्ये त्या मांजराच्या समोर हेतू काय होता की समोर एक प्लेट ठेवलेली आहे आणि त्या प्लेटमध्ये मासा आहे आणि ते मासा साध्य करणं, तो मासा हस्तगत करणं, मासा खाणं हा हेतू त्याच्यासमोर होता आणि तो हेतू साध्य करण्यासाठी मग त्यानं प्रयत्न केले. म्हणजे तशाच पद्धतीनं अध्ययन करत असताना देखील विद्यार्थ्यांच्या समोर काहीतरी ध्येय, काहीतरी उद्दिष्ट, काहीतरी हेतू असलाच पाहिजे, त्याशिवाय त्या विद्यार्थ्याचं अध्ययन घडून येऊ शकणार नाही. म्हणून प्रयत्न प्रमाद पद्धतीनं किंवा चुका आणि शिका पद्धतीनं जेव्हा आपण एखादं ज्ञान कौशल्य शिकतो त्यावेळेस हे शिकत असताना सर्वप्रथम आपल्यासमोर हेतू असला पाहिजे आणि तो हेतू साध्य करण्यासाठी मग आपण प्रयत्न करू शकतो. मग काही चुका होऊ शकतात आणि त्या चुका टाळून आपण यशस्वी होऊ शकतो. म्हणजे पहिला टप्पा जो आहे तो हेतू असला पाहिजे, कारण हेतू असल्याशिवाय अध्ययन संभवत नाही. त्यानंतर दुसरा टप्पा आहे तो म्हणजे शोधनात्मक हालचाली करणे. म्हणजे हेतू जो आहे तो हेतू साध्य करण्यासाठी, उद्दिष्ट ध्येय साध्य करण्यासाठी अनेक प्रकारच्या हालचाली म्हणजेच प्रयत्न विद्यार्थ्यांनी केले पाहिजे. जसं त्या प्रयोगामध्ये आपण बघितलं की मासा हस्तगत करण्यासाठी मांजर काय करतं की त्या पेटीमधून बाहेर येण्यासाठी धडपडतं, इकडं तिकडं फिरतं, ओरबाडतं, त्या गजांना चावा घेतं, आवाज करतं. म्हणजे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारच्या शोधनात्मक हालचाली करत करत त्याचा पाय योगायोगानं त्या बटनावर पडतो आणि तो बाहेर येतो. तर तशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना देखील एखादी समस्या सोडवत असताना किंवा एखाद्या विषयाचं ज्ञान घेत असताना हे अनेक प्रकारचे प्रयत्न म्हणजेच हालचाली त्यांना करणं गरजेचं आहे. कारण या हालचालींच्या माध्यमातून, या प्रयत्नांच्या माध्यमातूनच अचूक प्रयत्न त्यांच्याकडून घडून येतात आणि त्याचं अध्ययन जे आहे हे अध्ययन घडू शकतं. म्हणून दुसरा टप्पा आहे शोधनात्मक हालचाली करणं. तिसरा टप्पा आहे योगायोगाने यश प्राप्त होणे.
म्हणजे जसं त्या प्रयोगामध्ये आपण बघितलं की चुकून योगायोगानं त्या मांजराचा पाय बटनावर पडला आणि त्या मांजराला काय झालं की दार उघडलं गेलं आणि बाहेर येऊन त्याला तो मासा खाता आला. तशा पद्धतीनं आपण व्यवहारातली सुद्धा अनेक उदाहरणं बघितली की पोहणे असेल, सायकल चालवणे असेल, स्वयंपाक करण्याचं कौशल्य असेल किंवा टायपिंग करण्याचं कौशल्य असेल, ही कौशल्य शिकत असताना देखील आपल्याला बऱ्याच वेळेला योगायोगानं यश प्राप्त होतं. म्हणजे उदाहरणार्थ सायकल चालवत असताना आपण जर सुरुवातीला जेव्हा आपण सायकल हातामध्ये घेतली चालवण्यासाठी, शिकण्यासाठी, तेव्हाचा काळ जर आपण आठवला तर आपल्याला माहिती आहे की सायकल चालवायला घेतली तेव्हा आपल्याला सायकलवर नीट बसता येत नव्हतं किंवा सायकलचं बॅलन्सिंग करता येत नव्हतं, कशा पद्धतीनं तो हँडल वळवायचा, कशा पद्धतीनं ब्रेक दाबायचा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला येत नव्हत्या. अनेक प्रकारच्या चुका आपल्याकडून घडत होत्या आणि त्या चुका कमी कमी करत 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 काय झालं की योगायोगानं एक वेळ अशी आपली येते की आपल्याला पायडल पण मारता येतो आणि हँडलसुद्धा काय करता येतो, व्यवस्थितरित्या बॅलन्स करता येतो. म्हणजे हे योगायोगानं घडतं आणि एकदा योगायोगानं ती क्रिया घडली की मग तशाच प्रकारची क्रिया आपण वारंवार करण्याचा प्रयत्न करतो आणि मग ती सायकल शिकण्याचं कौशल्य आपण प्राप्त करतो. म्हणजे अशा पद्धतीनंच योगायोगानं सुरुवातीला यश आपल्याला प्राप्त होतं. हा तिसरा टप्पा आहे. आणि चौथा आहे की नंतरच्या टप्प्यामध्ये कमी वेळ लागणे. म्हणजे तो हेतू जो आहे तो हेतू साध्य करण्यासाठी सुरुवातीला ज्या काही चुका झाल्या की ज्याच्यामुळं आपल्याला फार वेळ लागला, जास्त वेळ लागला आणि योगायोगाने यश प्राप्त झालं, मात्र नंतरच्या काळामध्ये जेव्हा आपल्या लक्षात येतं की हे कौशल्य साध्य करण्यासाठी, हे कौशल्य प्राप्त करण्यासाठी आपल्याला अमुक प्रकारची गोष्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे जसं त्या मांजराला कळलं की बटन दाबलं की दरवाजा उघडतो, म्हणजे नंतरच्या काळामध्ये जेव्हा तुम्ही त्या मांजराला आत टाकलं तो बटन उघडायचा आणि बाहेर यायचा. तशाच पद्धतीनं मी सायकलचं इथं जसं उदाहरण दिलं की एकदा ती सायकल बॅलन्स कशी करायची आणि पायडल आणि ब्रेकचा संबंध कसा जोडायचा हे एकदा लक्षात आलं की मग नंतरच्या काळामध्ये, नंतरच्या टप्प्यामध्ये आपल्याला कमीत कमी वेळामध्ये ती सायकल अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवता येऊ शकते. म्हणजेच काय की जो हेतू आपला ठरलेला आहे तो हेतू आपण नंतरच्या काळात कमी वेळेमध्ये तो हेतू साध्य करू शकतो. तर अशा पद्धतीनं चुका आणि शिका किंवा प्रयत्न प्रमाद पद्धती जी आहे हे त्याचे चार टप्पे आहेत की या चार टप्प्यांच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या गोष्टींचं अध्ययन करू शकतो किंवा वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य जी आहेत ती कौशल्य प्राप्त करू शकतो. त्यानंतर थॉर्नडाईकचे अध्ययनविषयक नियम अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे हा. थॉर्नडाईकनं जी काही उपपत्ती मांडली, प्रयत्न प्रमाद उपपत्ती किंवा चुका आणि शिका पद्धती, अध्ययनाची चुका आणि शिका पद्धती, तर त्या पद्धतीच्या माध्यमातून, त्या उपपत्ती सिद्धांताच्या माध्यमातून त्यानं काही मुख्य तीन अध्ययनविषयक नियम मांडले की हे जे अध्ययनविषयक नियम आहेत या नियमांचा विद्यार्थ्याच्या अध्ययनावर परिणाम होतो किंवा हे अध्ययनविषयक नियम जर आपण अनुकूलतेनं घेतले तर व्यक्तीचं अध्ययन अतिशय चांगलं घडून येतं आणि प्रतिकूल परिणाम झाला तर मात्र अध्ययनामध्ये बाधा किंवा अडथळा निर्माण होतो. तर हे अध्ययनविषयक नियम कोणते आहेत? तर त्याच्यातला बघा, पहिला आहे तयारीचा नियम, दुसरा आहे सरावाचा नियम आणि तिसरा आहे परिणामाचा नियम. तर अशा पद्धतीनं हे तीन नियम थॉर्नडाईकनं आपल्या अध्ययनविषयक उपपत्तीमध्ये मांडले. त्यातला पहिला नियम आहे तो म्हणजे तयारीचा नियम. आता हा तयारीचा नियम काय सांगतो? तर थॉर्नडाईकचं म्हणणं असं आहे की वर्गाध्यापनामध्ये शिक्षक जेव्हा विद्यार्थ्यांना शिकवत असतात तेव्हा विद्यार्थी शरीरानं आणि मनानं तयार असले पाहिजे. विद्यार्थी शरीराने आणि मनाने अध्ययन करण्यासाठी तयार असले पाहिजेत तरच त्या विद्यार्थ्यांचं अध्ययन घडून येतं, अन्यथा ते अध्ययन घडून येऊ शकणार नाही. म्हणजे हा तयारीचा नियम काय सांगतो की अध्ययन करण्यासाठी विद्यार्थी तत्पर असला पाहिजे, सज्ज असला पाहिजे, तयार असला पाहिजे. कशानं? तर शरीर आणि मन या दोन्ही पद्धतीनं तो तयार असला पाहिजे, तरच काय होईल, त्या विद्यार्थ्याचं अध्ययन घडून येईल. म्हणजे जो आपण प्रयोग बघितला की ज्या प्रयोगामध्ये मांजर मासा प्राप्त करण्याचे कौशल्य का शिकले, तर शरीरानं आणि मनानं ते तयार होतं, कारण त्याला भूक लागलेली होती आणि भूक लागलेली असल्यामुळं ते काय होतं की त्याला बाहेर पडून तो मासा खाणं गरजेचं वाटलं. म्हणजे बाहेर असलेलं अन्न ही त्याची गरज बनली, प्रेरणा बनली आणि त्या प्रेरणेमधून तो तयार झाला, शरीरानं मनानं तयार झाला आणि बाहेर येऊन मासा हस्तगत केला. तशाच पद्धतीनं विद्यार्थी देखील अध्ययन करत असताना शरीर आणि मन दोन्हीही रित्या तयारच असला पाहिजे, तरच त्याचं अध्ययन हे चांगलं घडून येतं. शिक्षकाचं अध्यापन जर चांगलं व्हायचं असेल तर विद्यार्थ्यांना ते अध्ययनाकडं लक्ष दिलं पाहिजे, तयार असलं पाहिजे अध्ययनासाठी, तरच त्या शिक्षकाच्या अध्यापनामुळं विद्यार्थ्यांच्या वर्तनामध्ये अपेक्षित वर्तन बदल घडून येऊ शकतात आणि विद्यार्थी ज्ञान किंवा कौशल्य प्राप्त करू शकतात. म्हणजे तयारीचा नियम त्यानं पहिला सांगितला की अध्ययन करण्यासाठी विद्यार्थी शरीर आणि मनानं हा तयार असला पाहिजे. त्यानंतर दुसरा नियम आहे तो म्हणजे सरावाचा नियम. सराव, प्रॅक्टिस किंवा दृढीकरण ज्याला आपण म्हणतो, की थॉर्नडाईकचं मत असं आहे की अध्ययन करत असताना, एखादं कौशल्य ज्ञान प्राप्त करत असताना तुम्ही म्हणजेच विद्यार्थी जेवढे जास्तीत जास्त सराव करतील तेवढं ते ज्ञान किंवा कौशल्य हे अधिक दृढ बनेल किंवा ते कौशल्य आपल्याला अंगवळणी पडेल किंवा त्याचा जास्तीत जास्त सराव झाल्यानंतर ते कौशल्य कायमस्वरूपी आपल्याला येऊ शकतं. म्हणजेच काय की चेतक आणि प्रतिसाद जे जे संबंध त्यांनी सांगितलेले आहेत थॉर्नडाईकनं की चेतक प्रतिसाद संबंध जर दृढ व्हायचे असतील तर काय करणं गरजेचं आहे, तर जास्तीत जास्त सराव केला पाहिजे. त्या चेतकाचा चेतक आणि प्रतिसाद यांच्यामधला संबंध दृढ केला, सराव त्याचा जास्तीत जास्त केला तर काय होतो की जे काही ज्ञानकौशल्य आहे ते आपण चांगल्या पद्धतीने प्राप्त करू शकतो. आणि मग त्याचे दोन भाग त्यानं सांगितलेले आहेत. एक म्हणजे या नियमाचा उपयोगाचा नियम आणि अनुपयोगाचा नियम. म्हणजे तुम्ही त्या सरावाचा जेवढा जास्तीत जास्त उपयोग कराल तेवढे ते संबंध दृढ होतील आणि एखादं कौशल्य आपल्याला प्राप्त होतील. आणि जेवढं त्या कौशल्याचा सराव तुम्ही करणार नाही, उपयोग करणार नाही, तेवढं ते कौशल्य तुम्हाला कधीच प्राप्त होणार नाही. म्हणून नव्यानं संपादन केलेलं कोणतंही कौशल्य ज्ञान आपल्याला जर टिकाऊ स्वरूपाचं व्हायचं असेल, करायचं असेल तर वारंवार सराव करणं गरजेचं आहे. म्हणूनच आपण म्हणतो की practice makes a man perfect. Practice makes a man perfect म्हणजे जितका आपण सराव करू तितक्या सरावानं तो माणूस हा अतिशय परफेक्ट बनत असतो. आणि म्हणूनच आपल्याला आठवत असेल की लहानपणी आपल्याकडून पाढे पाठ करून घेतले जायचे, सातत्यानं दररोज आला की त्याचा सराव करून घेतला जायचा आणि ते पाढे आज देखील आपल्याला पाठ असलेले दिसतील. स्वाध्याय आपल्याला दररोज सोडवायला दिले जायचे. हे स्वाध्याय कशासाठी दिले जायचे की जेणेकरून त्याचा सराव आपण जास्तीत जास्त केला तर ते ज्ञान कौशल्य आपल्याला चांगलं प्राप्त होऊ शकतं. किंवा अंक आणि अक्षरं आपण शिकवत असताना आपल्याला गिरवायला लावली जायची, अनेक वेळा ती गिरवायला लावली जायची, अनेक वेळा ती काढायला लावली जायची. का? तर ती अक्षरं आपल्याला आली पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता. किंवा खेळाचे देखील अनेक प्रकारची जी कौशल्य आहेत ही कौशल्यसुद्धा प्राप्त करत असताना आपल्याला त्याचा जास्तीत जास्त सरावच करणं गरजेचं आहे. म्हणजेच काय की सराव केल्यास आपल्याला ते ज्ञान किंवा कौशल्य हे चांगल्या पद्धतीनं प्राप्त करता येऊ शकतं. अशा पद्धतीचा हा नियम आहे. आणि तिसरा नियम आहे तो म्हणजे परिणामाचा नियम. परिणामाचा नियम म्हणजे परिणामाचा नियम जो आहे हा नियम सुखद आणि दुःखद तत्वाचे प्रतिपादन करतो. परिणामाचा हा नियम आहे तो नियम काय सांगतोय तर सुखद आणि दुःखद तत्व जे आहे हे तत्व स्पष्ट करण्याचं काम हा परिणामाचा नियम सांगतोय. म्हणजे चेतक आणि प्रतिसाद ह्यांच्यातील संबंध जितके चांगले राहतील, जितके सुखद राहतील तेवढे अनुभव किंवा सुखद अनुभवामुळं हे संबंध दृढ होतात आणि याउलट दुःखद अनुभवामुळं चेतक आणि प्रतिसाद यांच्यामधील संबंध हे क्षीण होतात किंवा कमकुवत होतात आणि त्यामुळं अध्ययन प्रभावी घडून येऊ शकत नाही. म्हणजे अध्ययन जर प्रभावी घडून यायचं असेल तर परिणामाचा नियम काय सांगतो की चेतक आणि प्रतिसाद यांच्यामधले संबंध जे आहेत हे संबंध कसे असले पाहिजेत, सुखद असले पाहिजेत, चांगले असले पाहिजेत. चांगले अनुभव, सुखद अनुभव आपण जेवढे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना देऊ तेवढं त्या विद्यार्थ्यांचं अध्ययन चांगलं होतं, प्रभावी होतं, परिणामकारक होतं. अन्यथा दुःखद अनुभव जर आपण दिले तर त्याचा परिणाम उलट होतो आणि त्या विद्यार्थ्याचं अध्ययन चांगलं घडून येत नाही. म्हणजे मांजर आणि मासा या प्रयोगामध्ये आपण बघितलं की तो मांजर दार उघडून बाहेर आल्यानंतर त्याला मासा खायला मिळत होता, म्हणजे सुखद अनुभव त्याचा होत होता, सुखद परिणाम त्याचा त्याला मिळत होता, म्हणून तो वारंवार त्याला आत कोंडल्यानंतर बाहेर येण्याचा प्रयत्न करायचा. का तर बाहेर आल्यानंतर त्याला अन्न मिळत होतं, म्हणजे सुखद अनुभव त्या परिणामाचा किंवा त्या तत्वाचा त्याला मिळत होता, म्हणून तो सातत्यानं बाहेर येण्याचा प्रयत्न करत होता. समजा ते मांजर बाहेर आलं असतं आणि आपण तिथली ती माशाची प्लेट काढून घेतली असती, मासा त्याला दिलाच नसता आणि परत तुम्ही त्या पेटीमध्ये त्याला नेऊन कोंडलं असतं. 2-4 वेळा असं केल्यानंतर त्या मांजराला कळालं असतं की मी किती धडपड करून बाहेर जातोय, मात्र मला अन्न काही मिळत नाही. मग ते त्या पिंजऱ्यामध्ये पडून राहिलं असतं, सुस्त पडून राहिलं असतं. का तर त्याला माहिती आहे की मी बाहेर गेलो तरी मला काही मिळत नाही. म्हणजे अनुभव दुःखद जर त्याला दिला असता तर कदाचित त्यानं तो मासा हस्तगत करण्याचं कौशल्य शिकला नसता. म्हणून अध्ययनाच्या संदर्भात, विद्यार्थ्यांच्या अध्ययनाच्या संदर्भात सुद्धा ही गोष्ट महत्त्वाची आहे की विद्यार्थ्यांना आपण जेवढे चांगले अनुभव देऊ, सुखद अनुभव देऊ, तेवढं त्या विद्यार्थ्याचं अध्ययन चांगलं घडतं. आणि त्यासाठी शिक्षकानं मग अनेक प्रकारचे प्रयत्न करणं गरजेचं आहे की शिक्षकाचं अध्यापन चांगलं झालं तरच विद्यार्थ्याचं अध्ययन चांगलं होईल. आणि त्यामुळं शिक्षकानं आपल्या अध्यापनामध्ये अनेक प्रकारच्या दृकश्राव्य शैक्षणिक साधनांचा वापर केला पाहिजे. जसं आता ही PPT किंवा दृकश्राव्य शैक्षणिक माध्यम आहे की ज्याच्या माध्यमातून आपण शिकवण्याचा प्रयत्न करतोय, किंवा अनेक प्रकारची चित्र असतील, तक्ते असतील, नकाशे असतील, याच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून शिकवण्याचा आपण प्रयत्न करतो. हे प्रयत्न झाले पाहिजे, म्हणजेच त्याचा चांगला परिणाम काय होईल, विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर होईल. शिक्षकानं अनेक प्रकारचे चांगले अनुभव विद्यार्थ्यांना अनेक चांगले उदाहरणं दाखले दिले पाहिजेत, आनंददायी अनुभव दिले पाहिजेत व अधिक उत्साहानं त्यानं शिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अनेक प्रकारच्या शैक्षणिक साधनांचा वापर केला पाहिजे, नाट्यीकरण केलं पाहिजे, अनेक प्रकारचे हावभाव केले पाहिजेत की ज्याचा चांगला परिणाम त्या विद्यार्थ्याच्या अध्ययनावर होईल. किंवा जर त्या विद्यार्थ्याला तुम्ही सारखीच जर शारीरिक शिक्षा करत राहिला, कडक शारीरिक शिक्षा करत राहिला, विनाकारण त्याला रागवत राहिला किंवा त्याचा वर्गामध्ये सगळ्यांच्या समोर अपमान करत राहिला, म्हणजेच काय की त्याचा परिणाम काय झाला, दुःखद झाला. म्हणजे किती चांगलं वागलं तरी शिक्षक सारखे मला रागवतात, शिक्षा करतात किंवा अपमान करतात, म्हणजे त्याचा परिणाम काय झाला, दुःखद परिणाम झाला. आणि हा दुःखद परिणाम झाल्यामुळं त्याचा वाईट परिणाम अध्ययनावर होतो आणि त्या विद्यार्थ्याचं अध्ययन चांगलं घडून येऊ शकणार नाही. म्हणून आपल्या विषयाचं अध्यापन जर चांगलं व्हायचं असेल आणि विद्यार्थ्यांचं अध्ययन जर चांगलं व्हायचं असेल तर त्या विषयाच्या संदर्भात गोडी निर्माण करण्याचं, आवड निर्माण करण्याचं काम शिक्षकानं केलं पाहिजे. आणि त्यासाठी त्यानं अनेक प्रकारचे शैक्षणिक साधनं असतील किंवा अध्ययनानुभव असतील ते दिले पाहिजे की जेणेकरून या परिणामाचा नियम जो आहे हा परिणामाचा नियमाचा चांगला उपयोग त्या अध्ययनासाठी होऊ शकतो. तर अशा पद्धतीनं थॉर्नडाईकनं हे अध्ययनविषयक जे तीन नियम आहेत, एक म्हणजे तयारीचा नियम, दुसरा आहे सरावाचा नियम आणि तिसरा आहे परिणामाचा नियम. शरीरानं आणि मनानं तयार असेल तरच अध्ययन घडून येईल. सराव जेवढा जास्तीत जास्त करू तेवढं अध्ययन चांगलं घडून येईल आणि अध्ययनाचा परिणाम हा कसा झाला पाहिजे? सुखद झाला पाहिजे, तरच अध्ययन चांगलं होईल. त्यानंतर या प्रयत्न प्रमाद पद्धतीचं शैक्षणिक महत्त्व काय आहे, म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या आपल्याला ही पद्धती किंवा हा जो सिद्धांत आहे हा सिद्धांत कशा रीतीनं उपयुक्त आहे? तर पहिला आहे बघा, अध्ययनासाठी गरज ही प्रेरणा बनली पाहिजे. म्हणजे अध्ययन करण्यासाठी त्या विद्यार्थ्याला अध्ययनाची गरज वाटली पाहिजे. गरज जर भासली नाही तर तो अध्ययनासाठी प्रवृत्त होणार नाही. म्हणजे जसं त्या मांजर मासा प्रयोगामध्ये त्याला बाहेर ठेवलेला मासा म्हणजेच अन्न ही त्याची गरज बनली होती किंवा ही त्याची प्रेरणा बनली होती आणि तो मासा प्राप्त करण्यासाठी ते मांजर धडपडत होतं. तशाच पद्धतीनं विद्यार्थ्यांनासुद्धा अध्ययनासाठी त्याची काहीतरी गरज हेतू समोर असला पाहिजे आणि ती त्याची प्रेरणा बनली पाहिजे, तरच काय होईल, त्याचं अध्ययन हे चांगलं घडून येईल. अध्ययनासाठी गरज ही प्रेरणा बनली पाहिजे. हेतू किंवा प्रेरणा याशिवाय अध्ययन घडून येऊ शकणार नाही. म्हणून अध्ययनासाठी समोर हेतू असला पाहिजे, गरज असली पाहिजे, प्रेरणा बनली पाहिजे, तरच त्या विद्यार्थ्याचं अध्ययन घडून येईल. म्हणून शिक्षकांना देखील हे लक्षात ठेवलं पाहिजे की विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी त्याच्यासमोर हेतू, उद्दिष्ट, ध्येय समोर ठेवलं पाहिजे आणि त्याला प्रेरणा देणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं आहे, विद्यार्थ्यांनी पूर्वीच्या चुका टाळून प्रयत्न केल्यास अध्ययन प्रभावी होते. म्हणजे अध्ययन घडत असताना आपण बघितलं की प्रयत्न प्रमाद पद्धतीनं अध्ययन घडत असताना अनेक प्रकारच्या शोधनात्मक हालचाली केल्या पाहिजेत, म्हणजेच अनेक प्रकारचे प्रयत्न केले पाहिजेत. जसं मांजरानं अनेक प्रकारच्या हालचाली केल्या तशाच पद्धतीनं विद्यार्थ्यांनी सुद्धा आपलं अध्ययन चांगलं घडून येण्यासाठी, प्रभावी घडून येण्यासाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि हे प्रयत्न करत असताना पूर्वीच्या ज्या काही चुका असतील आपल्या, त्या चुका त्यानं टाळल्या पाहिजेत आणि नव्यानं प्रयत्न केले पाहिजेत, अचूक प्रयत्न केले पाहिजेत की जेणेकरून त्या माध्यमातून त्याचं अध्ययन जे आहे हे अध्ययन प्रभावी घडून येऊ शकतं. त्यानंतर पुढचे जे हे तीन जे शैक्षणिक महत्त्व आहे हे कशावर आधारित आहे, तर थॉर्नडाईकनं जे काही आपण आता अध्ययनाचे तीन नियम बघितले, एक म्हणजे तयारीचा नियम, दुसरा आहे सरावाचा नियम आणि तिसरा आहे परिणामाचा नियम. म्हणजे हे जे तीन अध्ययनविषयक नियम थॉर्नडाईकनं मांडलेले होते, या तीन अध्ययनविषयक नियमांचा वापर विद्यार्थ्याच्या अध्ययनासाठी झाला पाहिजे. शिक्षकानं त्या तीन अध्ययनविषयक नियमांचा वापर स्वतःच्या अध्यापनामध्ये केला पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्याचं अध्ययन काय होईल, चांगलं होईल आणि तो विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं शिकू शकेल, अध्ययन करू शकेल. त्यासाठी शिक्षकानं विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. काय प्रयत्न आहे तर बघा, विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी शारीरिक आणि मानसिक तयारी महत्त्वाची आहे. म्हणजे तयारीचा नियम आपल्याला काय सांगतो की अध्ययन करण्यासाठी विद्यार्थ्यांना शरीरानं आणि मनानं तयार असलं पाहिजे. म्हणजे शिक्षक जेव्हा वर्गामध्ये शिकवत असतात तेव्हा विद्यार्थी शरीरानं आणि मनाने दोन्ही दृष्टीनं तयार असला पाहिजे, तर त्याचं अध्ययन घडून येईल. अनेक वेळा असं असतं की विद्यार्थी शरीरानं तुमच्या वर्गामध्ये बसलेला आहे, परंतु मनानं तो बाहेरच कुठेतरी भरकटत असतो. म्हणजे मनानं तो बाहेर कुठेतरी फिरायला गेलेला असतो, घरी गेलेला असतो, घरी काय केलेलं, आईनं जेवण केलं आहे याच्या स्वप्नामध्ये तो असतो. म्हणजे शरीरानं तो वर्गात बसलेला आहे, परंतु मनानं बाहेर कुठेतरी भरकटतोय. आणि अशा पद्धतीनं जर परिस्थिती असेल तर त्या विद्यार्थ्याचं अध्ययन प्रभावी होऊ शकणार नाही. म्हणजे तो शरीरानं पण वर्गात असला पाहिजे आणि मनानं पण वर्गातच असला पाहिजे आणि त्यानं शिक्षकाच्या अध्यापनाकडे लक्ष दिलं पाहिजे, तरच त्याचं अध्ययन काय होईल, चांगलं होईल. म्हणजे अध्ययन जर प्रभावी घडून यायचं असेल तर शारीरिक आणि मानसिक तयारी त्या विद्यार्थ्याची असली पाहिजे. पुढचं आहे, प्राप्त केलेले ज्ञान किंवा कौशल्य दृढ होण्यासाठी सरावाची गरज असते. म्हणजे दुसरा नियम आपण बघितला होता की सरावाचा, की जे काही ज्ञान किंवा कौशल्य आपण प्राप्त करतो हे जर अधिक चांगल्या पद्धतीनं आपल्याला प्राप्त झालं पाहिजे असं वाटत असेल तर त्याचं दृढीकरण होण्यासाठी जास्तीत जास्त सराव आपण केला पाहिजे. जसं पहिल्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वयंपाक करण्याचं कौशल्य, पोहण्याचं कौशल्यासंदर्भात उदाहरणं दिली, किंवा आजच्या या व्हिडिओमध्ये सायकल चालवण्याच्या संदर्भात उदाहरण दिलं, किंवा टायपिंग करण्याचं कौशल्य असेल, टायपिंग करण्याचं कौशल्य शिकत असतानासुद्धा सुरुवातीला आपल्याला टायपिंग शिकत असताना कुठलं अक्षर कुठल्या बटनावर आहे हे शोधावं लागतं, खाली बघून ते बटन शोधावं लागतं. पण जसजसं तुम्ही त्याची तयारी कराल, सराव कराल, जेवढा जास्तीत जास्त सराव कराल तेवढं नंतर तुम्हाला त्या बटनाकडं बघण्याची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर बघून खाली न बघतासुद्धा टायपिंग करू शकता. म्हणजे तेवढा तुमचा सराव झालेला असतो आणि ती अक्षरं तुमची आता पाठ झालेली असतात. म्हणजेच काय की जेवढा जास्तीत जास्त सराव आपण करू तेवढा जास्तीत जास्त ते ज्ञान किंवा कौशल्य आपलं दृढ होऊ शकतं. पुढचं आहे, शिक्षकाने विद्यार्थ्यांना सुखद अनुभव दिले पाहिजे तरच त्यांचे अध्ययन प्रभावी होईल. म्हणजे परिणामाचा नियम जो आहे हा नियम इथं आहे बघा की शिक्षकानं काय केलं पाहिजे, विद्यार्थ्यांना सुखद अनुभव दिले पाहिजे तरच विद्यार्थ्यांचं अध्ययन चांगलं होईल. दुःखद अनुभव दिले, त्याला शिक्षा केली, कडक शिक्षा केली, रागावलं तर त्याचा परिणाम काय होणार, दुःखद होणार. आणि दुःखद अनुभव दिले की विद्यार्थ्याचं अध्ययन चांगलं होणार नाही. म्हणून शिक्षकानं काय केलं पाहिजे की आपलं अध्यापन परिणामकारक करण्याचा प्रयत्न केला पाहिजे तरच त्या विद्यार्थ्याला सुखद अनुभव मिळतील आणि विद्यार्थ्याचं अध्ययन हे चांगलं घडून येऊ शकेल. आणि अध्यापन परिणामकारक करण्यासाठी काय करावं लागेल हे आपण मगाशी पण बघितलं की अनेक प्रकारच्या शैक्षणिक साधनांचा वापर केला पाहिजे, अध्यापन पद्धतींचा वापर केला पाहिजे, विद्यार्थ्यांना पाठामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे, तरच त्या विद्यार्थ्यांचं लक्ष शिक्षकाच्या अध्यापनाकडे राहील आणि त्याचं अध्यापन देखील चांगलं होईल आणि विद्यार्थ्यांचं अध्ययन देखील चांगलं घडून येईल. म्हणजे शैक्षणिक महत्त्व जे आहे हे शैक्षणिक महत्त्व आपल्याला अशा पद्धतीनं सांगता येऊ शकतं. त्यानंतर या प्रयत्न प्रमाद पद्धतीच्या काही मर्यादा आहेत, दोन मर्यादा आहेत की या मर्यादा नेमक्या कोणत्या आहेत ते आता आपण बघूया. तर काही मानसशास्त्रज्ञांनी या प्रयत्न प्रमाद पद्धतीवर टीका केली किंवा चुका आणि शिका, ट्रायल अँड एरर ही जी अध्ययनाची पद्धती आहे याच्यावर काही टीका केली की त्यांचं म्हणणं असं होतं की या पद्धतीनं फक्त कनिष्ठ बौद्धिक पातळीचे प्राणीच शिकतात. म्हणजे ही जी अध्ययन पद्धती आहे ही पद्धती त्यानं प्रयोग करत असताना कोणावर प्रयोग केला, मांजरावर प्रयोग केला, म्हणजे प्राण्यावर प्रयोग केला. आणि मग काही व्यक्तींचं म्हणणं असं आहे की फक्त कनिष्ठ बौद्धिक पातळी असलेले प्राणीच या पद्धतीनं शिकू शकतात. मनुष्य काय आहे, उच्च बौद्धिक क्षमतेचा प्राणी आहे. मनुष्य हा काय आहे, उच्च बौद्धिक क्षमतेचा प्राणी आहे आणि म्हणून त्याच्या अध्ययनासाठी ही उपपत्ती पोषक नाही. म्हणजे काही मानसशास्त्रज्ञांचं मत असं आहे की प्राण्यांवर प्रयोग करून त्याचे निष्कर्ष तुम्ही मानवासाठी लागू करायला लागला ते काय बरोबर नाही, कारण प्राणी हे कनिष्ठ बौद्धिक पातळीचे आहेत आणि मनुष्य हा उच्च बौद्धिक पातळीचा आहे, त्यामुळं अशा पद्धतीनं माणूस शिकू शकत नाही, अशी एक मर्यादा या उपपत्तीची आहे. आणि दुसरी मर्यादा आहे की या पद्धतीत मिळालेले यश हे केवळ योगायोगाने प्राप्त झालेले असते, त्यात काही विशेष प्रयत्न नाहीत. म्हणजे प्रयोग करत असताना आपण बघितलं की मांजरानं अनेक वेळा धडपड केली आणि ती धडपड करत असताना चुकून योगायोगानं त्याचा पाय बटनावर पडला आणि काय झालं, ते मांजर बाहेर आलं. तर अशा पद्धतीनं हे जे यश मिळालेलं आहे हे यश कसं मिळालं, योगायोगानं मिळालं आहे. त्याच्यासाठी काही विशेष प्रयत्न केले का ते यश प्राप्त करण्यासाठी? नाही, चुकून त्याचा पाय पडला आणि बाहेर आला, म्हणजे योगायोगानं हे यश मिळालं. आणि अशा पद्धतीनं योगायोगानं मिळालेल्या यशाचा काही फायदा नाही, त्यासाठी काही विशेष प्रयत्न त्यांनी करावे लागत नाहीत, असं काही शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे, मानसशास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं हे एक दोन मर्यादा या प्रयत्न प्रमाद पद्धतीच्या संदर्भात सांगितल्या जातात. तरी देखील आपण बघितलं की मनुष्य देखील अनेक प्रकारची कौशल्य जी आहेत ही कौशल्य याच पद्धतीनं व्यवहारामध्ये देखील शिकत असतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थॉर्नडाईकनं जी काही त्याची अध्ययनविषयक उपपत्ती मांडली होती, प्रयत्न प्रमाद उपपत्ती किंवा चुका आणि शिका अध्ययन पद्धती, trial and error method of learning, ही जी पद्धती आहे या पद्धतीचे नेमके टप्पे कोणते आहेत ते चार टप्पे आपण बघितले. त्यानंतर या अध्ययन पद्धतीच्या संदर्भात थॉर्नडाईकनं मांडलेले जे काही तीन नियम होते, एक म्हणजे तयारीचा नियम, दुसरा आहे सरावाचा नियम आणि तिसरा आहे परिणामाचा नियम. हे तीन नियम नेमके काय आहेत, ते काय सांगतात. त्यानंतर या अध्ययन उपपत्तीचं शैक्षणिक महत्त्व नेमकं काय आहे, शैक्षणिकदृष्ट्या आपल्याला त्याचं काय महत्त्व आहे ते आपण बघितलं. आणि शेवटी या प्रयत्न प्रमाद पद्धतीच्या काय मर्यादा आहेत त्या मर्यादा देखील आपण बघितल्या. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, थॉर्नडाईकची ही जी काही प्रयत्न प्रमाद पद्धती होती ही पद्धती आपली या ठिकाणी संपलेली आहे. हे दोन्हीही व्हिडिओ जर आपणाला आवडले असतील तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.